तर uddhav thackeray यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कोणत्या शब्दामध्ये कौतुक केलंय बघूयात. देवेंद्रजी एक हुशार आणि प्रामाणिक राजकारणी आहेत असं uddhav thackeray म्हणतात. त्यांची समजून घेण्याची जिद्द, प्रश्न सोडवण्याची तळमळ, राज्याला न्याय देण्याचा प्रयत्न जवळून पाहता आला. त्यांचा अभ्यासू स्वभाव, कायदेशीर, आर्थिक तसंच प्रशासकीय विषयांवरचं सखोल ज्ञान त्यांना भाजपमधल्या इतर सदस्यांपासून वेगळं ठरवतं. फडणवीस यांनी नेहमी सर्वसामान्य नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून काम केलंय असंही ठाकरेंनी लिहिलंय. फडणवीस यांना भविष्यामध्ये राष्ट्रीय पातळीवरती महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. फडणवीस यांची भाजपमधली प्रतिमा ही एक गतिमान, अभ्यासू आणि पक्षनिष्ठ नेते अशी आहे.